महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय, कारण भुसावळ शहरात एका हॉटेलमध्ये तरुणावर गोळीबार करण्यात आलाय. दुचाकीवर आलेल्या चार आरोपींनी अतिशय सिनेस्टाईल हॉटेलमध्ये घुसून तरुणावर गोळीबार केलाय. आरोपींनी ज्याच्यावर गोळ्या झाडल्या तो तरुण तिथे चहा पित होता. चहा पित असतानाच आरोपींनी त्याच्यावर गोळ्या झाडल्या. आरोपींनी गोळ्या झाडल्या त्यावेळी हॉटेलमध्ये असलेले इतर नागरिक भयभीत झाले. यावेळी प्रचंड गोंधळ उडाला. तिथे असलेली माणसं सैरावैरा पळू लागली. आरोपींनी तरुणाची हत्या केल्यानंतर तिथून पळ काढला. त्यावेळी एका तरुणानं हवेत गोळीबारही केला. यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. तसेच या घटनेमुळे परिसरात दहशतीचं वातावरण आहे. विशेष म्हणजे ही घटना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली आहे. भुसावळ शहरात आज सकाळी झालेल्या गोळीबारात एकाचा मृत्यू झालाय. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलंय. अज्ञात चार आरोपी हे हॉटेलमध्ये प्रवेश करतात आणि तरुणावर गोळीबार करताना सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत आहे. यावेळी आलेल्या सर्व मारेकऱ्यांकडे पिस्तूल असल्याचं सीसीटीव्ही फुटेजमधून समोर आलंय. या गोळीबारानंतर हॉटेलमधून बाहेर पडताना एक जण हवेत फायरिंग करत पिस्तूल दाखवत बाहेर पडतानाचा सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालाय. आरोपींनी वैयक्तिक जुन्या वादातून गोळीबार केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या घटनेवेळी 4 ते 5 राऊंड फायर झाल्याचं समोर आलंय. या गोळीबारात एकाचा मृत्यू झालाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.